आज आपण बनवणार आहोत झटपट आणि सोप्या पद्धतीनं आलूचा फराळी चिवडा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी मी इथे हे एक किलो आलू घेतलेले आहेत. घेताना थोडे मोठे मोठेच आलू घ्यायचे आहेत आणि हे जुने आलू आहेत, हे एकदम दाबले तर दबत नाहीत असे कडक आलू आहेत. नवीन आलू नाही, ते जुने आलू आहेत. पहिले आलूची साल काढून घेऊया. आलूमध्ये असं काही काळं असलं ते पण काढून टाकायचं आहे. तर आलूचे लच्छे कसे बनवायचे ते दाखवते. तर इथे माझ्याकडे एक ग्रेटर आहे. ग्रेटरमध्ये हे मोठे होल आहेत, त्या मोठ्या होलनी याचे लच्छे बनवायचे आहेत. आलूला असं उभं धरायचं आहे. तर बघा अशा प्रकारे लंबे लच्छे होतात. तर बघा हे पूर्ण आलूला मी ग्रेट करून घेतलेलं आहे. त्या ग्रेट केलेल्या आलूला टाकायचं आहे पाण्यामध्ये. आलूमध्ये जो स्टार्च असतो तो पाण्यामध्ये निघून जातो आणि याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले ते आलू. तर आलूला इथे एका सुती कपड्यावर टाकायचं आहे. उन्हाला सुकवायचं नाही, काय नाही, याचा तुरंत आपल्याला चिवडा बनवायचा आहे. आणि याच्यावरून दुसरा एक सुती कपडा ठेवायचा आहे. याला कोरडं करून घ्यायचं आहे. बघा एकदम कोरडे होतात असे. कढाईमध्ये दोन चमच तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेलामध्ये थोडेसे शेंगदाणे फ्राय करून घ्यायचे आहे. तर बघा शेंगदाणे छान फ्राय झाले आहेत, काढून घेऊया. दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत बारीक केलेल्या. चार पाच कढीपत्त्याचे पानं टाकायचे आहे. कढीपत्त्याला आणि हिरव्या मिरचीला क्रिस्पी करायचं आहे. तर बघा छान फ्राय झालेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत, काढून घेऊया.
आता हे फ्राय करण्यासाठी तयार आहेत. तेलाला मी पहिलेच गरम करायला ठेवलं होतं आणि तेल छान गरम पण झालेलं आहे. आता हे लच्छे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. तेल गरम करून ठेवायचं आहे. थंड तेलामध्ये हे लच्छे टाकायचे नाहीत, नाहीतर हे कुरकुरीत असे होणार नाहीत. तर एकदम फुल गरम करूनच तेल घ्यायचं आहे. चिवडा छान फ्राय झालेला आहे, काढून घेऊया. चिवड्यामध्ये टाकायचा आहे फ्राय केलेले शेंगदाणे, कढीपत्ता आणि हिरवी मिरची. एक चुटकी उपवासाचं मीठ टाकायचं आहे. अर्धा चम्मच साखर टाकूया. त्याच्यामध्ये लाल मिरची, अजून काही उपवासाला जी वस्तू चालते ती टाकायची, ते टाकू शकता. आणि याला असं करायचं आहे मिक्स. दिसायला खूप सुंदर आहे आणि खायला तर खूपच टेस्टी आहे. तर चिवड्याला घेऊया सर्विंग बाउलमध्ये. एकदम झटपट आणि पाच मिनिटात हा चिवडा बनतो आणि खायला खूप टेस्टी आहे. तर फ्रेंड्स बघा, खूप छान चिवडा झालेला आहे, एकदम कुरकुरीत असा. आवाज ऐकलाच असेल.